सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज कोजागिरी पौर्णिमेचा दिवस आहे. पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे. आज सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार दिवशी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि उद्या सात ऑक्टोबर मंगळवार रोजी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. संपूर्ण दिवस रात्र आज पौर्णिमा तिथी आहे. आश्विन पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा, चंद्राची रात्र आहे. सर्वांनी या दिवशी सेवा अजिबात चुकवू नका. तर कोजागिरी पौर्णिमेचा दिवस आहे. महिलांनो, दादांनो, खूप सुंदर दिवस आहे. वर्षातली सर्वात मोठी पौर्णिमा आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरात आकर्षित करण्याचाच हा दिवस. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, आरोग्य प्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज कोजागिरी पौर्णिमेला काही उपाय सेवा करायच्या आहे महिलांनो, दादांनो. तर महिलांनो, आज कोजागिरी पौर्णिमेला आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर करा. आज जेवढे हळदीचे उपाय करता येईल ना, वर्षभर सोन्यासारखं सुख समृद्धी घरात येणार आहे. मोल्या मुलांना आपल्या सोन्यासारखं सुख समृद्धी मिळणार आहे. मुलांच्या ज्या अडीअडचणी असतील ना संपून जातील. खूप सुंदर दिवस आहे. महिलांनो, मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा आणि एक रात्री आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची पूजा करण्याआधी एक पवित्र पाणी आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. आपण सकाळी आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर पाणी शिंपडत असतो, पण वर्षातला एकमेव दिवस आहे जो आपण रात्री आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर असं पवित्र पाणी शिंपडणार आहोत. तर काय करायचं आहे, तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. तुमच्याकडं चांदीचा कलश असेल किंवा तांब्याचा असेल, पितळाचा असेल, स्टीलचा असेल, जो कलश असेल त्यात थोडंसं पाणी घेऊन घ्यायचं आहे. त्यात तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडं गोमूत्र टाका, गंगा जल टाका आणि गुलाब जल नसेल बॉटल घेऊन या. गुलाब पाणी आज हवंच आहे आपल्याला. गुलाब पाणी टाकायचं आहे. या सर्व वस्तू त्या पाण्यात टाका. एखादी कापराची वडी कांडून टाकता आली टाका, नाही एवढा वेळ पण या वस्तू तरी नक्की टाका. आणि हे पाणी शिंपडण्यासाठी तुम्हाला गुलाबाचं फूलच लागणार आहे. गुलाबाची फुलं मिळून जातील तुम्हाला बाजारात. दोन गुलाबाची फुलं घेऊन या. एक माता लक्ष्मीला सेवेत अर्पण करा आणि एक गुलाबाचं फूल तुम्हाला पाणी शिंपडण्यासाठी लागणारच आहे, लाल गुलाबाचं फूल. तर हे सर्व पाणी मिक्स करा चांगलं आणि आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर जरी हळदीचं लेपन तुम्ही दुपारी केलेलं आहे तरी पण थोडंसं पाणी आपल्या घराच्या अंगणात आपल्या मुख्य उंबरठ्यावर महिलांनो शिंपडून द्यायचं आहे. शिंपडताना पाणी शिंपडताना असंच शिंपडून देऊ नका. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः माता लक्ष्मीचा मंत्र जपायचा आहे. नाहीतर तुम्ही जो मंत्र जपता तुमच्या कुलदेवीचा माता लक्ष्मीचा तो मंत्र जपला तरीही चालेल. ओम श्रीम नमः माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. माता लक्ष्मी आकर्षित होते, आपलं घर सोडून कधी जात नाही. लक्ष्मी स्थिर स्वरूपात वास करण्यासाठी आज नक्की असं पाणी शिंपडून द्या. खूप तुम्हाला सोनेरी अनुभव घरात दिसून येतील. जी काही नकारात्मकता असेल, वास्तुदोष, पितृदोष, घरातील अडीअडचणी, कुणाची नजरबाधा, नकारात्मकता, काही वाईट शक्ती असेल घरात दारात तुम्हाला खूप त्रास देत असेल, विनाकारण शत्रू त्रास देत असेल, संपूर्ण नष्ट होईल, एका क्षणात नष्ट होईल. असं पाणी आज रात्री पूजा करण्या अगोदर महिलांनो शिंपडून द्यायचं आहे. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेत बसण्या अगोदर महिलांनो तुळशीजवळ दाराशी, मुख्य दाराशी तुपाचा दिवा जरूर लावा. दोन्ही साईडला लावता आला दोन्ही साईडला, नाही जमत किमान एका साईडला तरी छान असं आसन द्या, कागदावर ठेवा, डिशवर ठेवा, एक दिवा तुपाचा लावून द्या. त्या दिव्यात एक कापराची वडी टाका, दोन लवंग टाका, चिमूटभर हळद टाका. तुळशीजवळ सुद्धा एक दिवा तुपाचा चालू ठेवा. जोवर तुम्ही पूजा करत आहात तोवर हे दोन दिवे आपल्या दाराशी, आपल्या घरात तर आपण पूजे ठिकाणी अखंड दिवा लावणारच आहोत, पण हे दोन दिवे प्रज्वलित करा आणि मग पूजेत बसायचं आहे. तुळशीजवळ पू दिवा लावा आणि मुख्य दाराशी दिवा लावूनच आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेत बसताना पती पत्नीने मिळून पूजा करा. आता दादा घरी नसतील, महिलांनो तुम्ही जरी पूजा केली छान अशी पूजा करा. सकाळी देवपूजा केलेली असेल तुम्ही संध्याकाळी कोरडी पूजा करू शकता किंवा तुम्हाला पुन्हा देवी आईला अभिषेक करायचा असेल, सुपारी मांडून पूजा करत असतील. प्रत्येकाची कोजागिरी पौर्णिमेची पूजा करण्याची पद्धत वेगवेगळी असते. भागानुसार प्रत्येक भागातली पद्धत वेगवेगळी. कुणी कुणी सुपारी मांडून केंद्रानुसार पूजा करतात, कुणी कुणी कोरडी पूजा करतात. देवी आईला हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून, आधी गणपती बाप्पाला दुर्वा हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करता, देवी लक्ष्मीची पूजा करता, इतर देवी देवतांची म्हणजे इंद्र चंद्र कुबेर या देवी देवतांची पूजा करतात. ज्यांच्याकडं श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, त्या यंत्रांना सुद्धा अभिषेक घालून पूजा केली जाते. हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा केली जाते. तुमच्या पद्धतीने तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेची पूजा करायची आहे. पद्धत बदलू नका. यांनी हे सांगितलं त्यांनी ते, तुम्ही जशा पद्धतीने दरवर्षी कोजागिरी पौर्णिमेची पूजा करतात ना त्याच पद्धतीने पूजा करायची आहे. आज काही वस्तू आणलेल्या असतील, माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र, शंख, दक्षिणावर्ती शंख, कुबेर यंत्र, तुम्हाला ज्या वस्तूंची स्थापना तुमच्या घरात करायची आहे ना, रात्री बारा वाजेपासून बारा वाजून एकोणचाळीस मिनिटां या वेळात, या काळात या वस्तूंची स्थापना तुम्ही आपल्या देवघरात जरूर करा. आधी करायची असेल, कारण पौर्णिमा तिथी दुपारी बारा साडेबारा वाजता सुरू होणार आहे. तुम्ही दिवसभरात या वस्तूंची स्थापना तुम्ही स्वतः करा, ब्राह्मणाकडून करा. खूप सुंदर दिवस आहे, अनुभव इतके सुंदर येणार आहे सोन्यासारखे. आज देवी आईची, माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची, सर्व देवी देवतांची छान पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेला हळदी कुंकू वाहून लाल गुलाबाचं किंवा कमळाचं फूल नक्की अर्पण करा महिलांनो. देवी आई जवळ तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आहे. तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता. आपण गोड दुधाचा, अमृताचा दुधाचा नैवेद्य तर अर्पण करतोच. चंद्राला नैवेद्य दाखवा, देवी आईला देवघरात सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर तो प्रसाद सर्वांनी खायचा प्यायचा आहे. त्याचबरोबर मूठभर धने आणि खडी साखर किंवा धने आणि गुळाचा नैवेद्य देवी आईला आज महिलांनो जरूर दाखवा. तुमचं लक्ष्मीपूजन होण्याच्या आत म्हणजे दिवाळीच्या आत तुमच्या घरात इतका पैसा येईल, इतकं कष्टाला फळ मिळेल तुम्हाला. आणि ज्या अडीअडचणी आहे ना, आर्थिक टंचाई, मग पैशांच्या ज्या समस्या आहे त्या संपून जातील आणि धनधान्याने पैशाने घर भरून जाईल. मी म्हणत नाही की लाखो रुपये लगेच चालत येईल, पण आपण काही वेळा खूप कष्ट घेतो. आपण कष्ट जेवढं घेतो ना त्याचं फळ आपल्याला अजिबात मिळत नाही. मग अशा शुभ तिथींना काही सेवा उपाय जर केली तर नक्कीच आपल्या कष्टाला फळ मिळतं आणि देवी आईची साथ आपल्याला मिळत असते. ज्या घरात लक्ष्मी मातेची साथ मिळते ना त्या घराचं सोनं होतं, लेकरा बाळांच्या आयुष्याचं सोनं होत असतं. आज देवघरात आपण खिरीचा, दुधाचा, अमृताचा, दुधाचा नैवेद्य दाखवतो, पण सर्व महिलांनी मूठभर धने घ्या, त्यावर गूळ किंवा साखर ठेवा, पाणी ओवाळून घ्या आणि देवी आईला धने आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. रात्रभर तो धन्यांचा नैवेद्य तिथंच राहू द्या. दुसऱ्या दिवशी उद्या मंगळवारी सात तारखेला सकाळी लवकर उठा, आंघोळ वगैरे केल्यानंतर ते धने काढून घ्या, थोडा थोडा दोन दोन दाणे, थोडी खडी साखर प्रसाद स्वरूप खायचा आहे. आणि बाकीचे धने तुमची कुंडी असेल कुंडी घेऊन या, थोडीशी मातीत ते धने पेरून द्यायचे आहे. बघा लक्ष्मी पूजनापर्यंत तुमच्या घरात इतकं धनधान्य घर भरून जाईल, देवी आईचा अखंड आशीर्वाद मिळेल, लक्ष्मी कधीच तुमचं घर सोडून जाणार नाही. महिलांनो मूठभर धने ठेवून तर बघा, वाईट तर काही होणार नाही, सोन्यासारख्याच गोष्टी तुमच्या घरात होणार आहे.
आज कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेत जो दिवा लावाल महिलांनो, आपण दाराशी तुळशीजवळ दिवा तर लावणारच, पण मुख्य आपण देवघरात जो दिवा लावणार त्यात सुद्धा एक कापूरवडी, दोन लवंगा, चिमूटभर हळद जरूर टाकायची आहे. मुख्य दारावर सुद्धा पूजेत बसण्याआधी किंवा दिवसभरात केव्हा सुद्धा हळद कुंकू ओलं करा किंवा फक्त हळदीने मुख्य दारावर एक स्वस्तिक काढा, एक तिजोरीवर काढा, एक आपल्या मुख्य आपल्या देवघरात काढा. मुलांचा स्टडी टेबल असेल ती किंवा मुलं ज्या खोलीत अभ्यास करतात तिथं सुद्धा एक स्वस्तिक काढा, एक आपल्या किचन ओट्याच्या भिंतीवर काढा. खूप छान अनुभव येतील. अन्न धान्य पैसा सुख शांती समृद्धी आरोग्य कशालाच कमी राहणार नाही. एक स्वस्तिक असं नक्की काढा महिलांनो, खूप सुंदर अनुभव येतील. आपण कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेत जो दिवा लावणार त्यात सुद्धा या वस्तू टाकून मग पूजेला सुरुवात करायची आहे. आज देवी आईला लाल गुलाब गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल, वेणी आणलेली असेल, सर्व देवी देवतांना छान फुलं, पांढरी फुलं मिळाली. देवी आईला लाल फुलं अर्पण करा, बाकी देवी देवतांना तुम्ही फा पांढरी पिवळी फुलं अर्पण करू शकता. आज देवी आई समोर सर्व पूजा झाल्यानंतर एक नोट घ्यायची आहे तुम्हाला. दहा रुपयाची घ्या, वीसची घ्या, शंभरची, पाचशेची, ती नोट देवी आई समोर ठेवायची आहे आणि चिमूटभर हळद उजव्या हातात घ्यायची आहे. एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. चिमूटभर हळद घ्यायची आहे. अंगठा आणि करंगळी शेजारील बोट आपली अनामिका असते ती चिमूटभर हळद त्यात पकडायची आणि एकवीस वेळा मंत्र जपा श्रीहरी विष्णूंचा आणि माता लक्ष्मी समोर जी नोट ठेवलेली आहे तुम्ही त्या नोटेवर ती हळद अर्पण करायची आहे. नंतर दुसऱ्या दिवसापर्यंत ती नोट हलवू नका. दुसऱ्या दिवशी ती नोट उद्या उचलून घ्यायची आहे आणि आपल्या तिजोरीत ठेवा. खर्च करू नका वर्षभर, तुमच्या घरात कधीच पैसा कमी पडणार नाही. अखंड लक्ष्मी नांदेल. खूप सुंदर उपाय आहे, करून बघा महिलांनो, दादांनो. तुम्ही पॉकेटमध्ये ठेवू शकता, पण ती नोट वर्षभर खर्चू नका. पुढील वर्षी खर्च केली तुम्ही वगैरे चालेल, पण ती नोट देवी आईचा आशीर्वाद आहे. साक्षात लक्ष्मी नारायणांची आपण सेवा करून ती नोट तिजोरीत ठेवून तर बघा, खूप छान अनुभव येणार आहे. मी सुद्धा ही सेवा करेल, तुम्ही सुद्धा करायची आहे. आज कोजागिरी पौर्णिमेला संध्याकाळी किंवा रात्री आपल्या मुख्य उंबरठ्यावर थोडेसे तांदूळ घ्या. ज्या भांड्यात तुम्ही कापूर जाळता त्यात थोडेसे तांदूळ घ्या, त्यावर लवंग कापूर ठेवा, चिमूटभर दालचिनीची पावडर असेल टाका आणि सगळ्या वस्तू कापरासोबत जाळायच्या आहे. संपूर्ण घरात फिरवा. आधी कोजागिरी पौर्णिमेची पूजा झाल्यानंतर देवी आईची कापूर आरती करा आणि नंतर या वस्तू जाळून संपूर्ण घरात फिरवायच्या आहे. नंतर मुख्य दारात उंबरठ्यावर ठेवून द्या. तुम्ही एकांत ठिकाणी राहता, तुम्हाला मुख्य दार जास्त वेळ उघडता येत नाही, मग अगदी दो थोड्या वेळ आपण दार उघडं ठेवायचं आहे. माता लक्ष्मी आपल्या घरात येते, अखंड वास करते. कोजागिरीची पूजा करताना महिलांनो दारं पॅक करून म्हणजे बंद करून बसू नका. सर्व घरादाराचे लाईट चालू ठेवा. ज्या घरात पूजा होते, दिवे लागलेले असतात, त्याच घरात अखंड लक्ष्मी नांदते, नाहीतर अलक्ष्मी आपल्या घरात येते आणि आपल्या घरात दुःख दारिद्र्य येतं. म्हणून आज रात्री सर्व दिवे चालू ठेवा, मुख्य दाराशी दिवा लावा आणि मग आपलं दार उघडं करून आपल्याला देवी आईची आपल्या देवघरात सेवा करायची आहे. आज दिवसभरात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवसात जेवढे दिवसभरात तुम्हाला हळदीचे उपाय करता येईल ना, नक्की करा.
कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री एक वस्तू बाहेर फेकायची आहे. घरातली सर्व इडा पिडा, संकट, त्रास सर्व बाहेर फेकलं जाईल, नष्ट होईल. म्हणून थोडीशी पिवळी मोहरी थोडीशी हातात घ्यायची आहे, उजव्या हातात घ्यायची आहे. महिलांनो, तुमचा मागचा रूम असेल, अगदी बेडरूम असेल, किचन असेल, तिथून ती मोहरी हातात घ्यायची आहे. स्वामींचा मंत्र जपा. तुम्हाला काय बोलायचं असेल, जी समस्या असेल ती मोहरी हातात घेऊन बोलायची आहे. प्रत्येक रूममधून कान्याकोपऱ्यातून ती मोहरी घेऊन तुम्हाला फिरायचं आहे आणि घराच्या उंबरठ्याबाहेर जायचं आहे. उंबरठ्याबाहेर जाताना पिवळी मोहरी हातात घेऊन उंबरठ्याबाहेर जाताना सर्व इडा पिडा जाऊ दे, माझ्या घरात लखू लक्ष्मी अखंड वास करू दे. तुम्हाला जी इच्छा असेल ती बोलून घ्या आणि घराबाहेर जाऊन तुम्ही एखाद्या कोपऱ्याला ती पिवळी मोहरी टाकून यायची आहे, फेकून यायची आहे. घरात आल्यानंतर हातपाय धुवून घ्यायचं आहे. तुमची सर्व इडा पिडा बाहेर फेकली गेलेली आहे. असा हा छान उपाय आहे. किंवा तुम्ही रात्रभर ती पिवळी मोहरी घराच्या प्रत्येक रूममध्ये किंवा घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ती थोडी थोडी पिवळी मोहरी एखाद्या काप कागदाचे चार पाच तुकडे करा आणि कागदावर थोडीशी चिमूट चिमूटभर पिवळी मोहरी ठेवून द्यायची आहे. उद्या सकाळी सात तारखेला आंघोळ झाल्यानंतर ती पिवळी मोहरी प्रत्येक कागदावरची उचलून घ्यायची आहे. तुम्ही झाडून घेतलं घर आणि झाडामध्ये जरी बाहेर कचऱ्यासकट टाकून दिली तरीसुद्धा तुमच्या घरातली सर्व नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, जी कोणाची नजरबाधा लागलेली असेल नक्कीच उतरून जाईल, नष्ट होईल आणि तुमच्या घरात लक्ष्मी नारायणांची कृपा होईल. असा हा सुंदर उपाय आहे. आज रात्रीसुद्धा घराबाहेर पिवळी पिवळी मोहरी फेकू शकता किंवा रात्रभर घरात ठेवून उद्या सकाळी जेव्हा कचरा काढाल, तुम्ही झाडलोट कराल तेव्हासुद्धा घराबाहेर फेकली चालेल. छान उपाय आहे, करून बघा महिलांनो.
त्याचबरोबर आज संध्याकाळी किंवा रात्री आपण जेव्हा कापूर जाळू आपल्या घरात, तेव्हा मी तुम्हाला सांगितलंच की लवंगा जाळा, थोडीशी दालचिनी कापरासोबत तांदळावर कापूर जाळा, त्याबरोबर दोन चार लवंगा जाळा, थोडीशी दालचिनीची पावडर असेल तर ती जाळा आणि थोडीशी चिमूटभर मोहरीसुद्धा कापूरसोबत जाळा, संपूर्ण घरात फिरवा, मुख्य उंबरठ्यावर ठेवा. यामुळे सुद्धा घरातली नकारात्मकता असेल, अडीअडचणी असतील, मुलांना काही अडीअडचणी येत असतील, कामं बिघडत असतील तुमची, तर कुणाची शत्रूची तुमच्यावर नजरबाधा झालेली असेल संपूर्ण नष्ट होते. कुठली वाईट हवा बाधा असेल घरात ती सुद्धा जळून खाक होईल, असा हा उपाय आहे. म्हणून आज तुम्ही जर संध्याकाळी कापूर जाळत असाल, कापूर जाळाच आज घरात आणि या वस्तू जाळून कापूर जाळायचा आहे. खूप छान अनुभव येतील. लोबान असेल, गुगल असेल, त्या वस्तूसुद्धा त्यावर टाका. थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या असतील तर कापूरसोबत नक्की जाळा. सर्व वस्तूंचा जेव्हा धूर आपल्या घरात पसरतो तेव्हा दैवी शक्तिमय पवित्र वातावरण घरात तयार होत असतं आणि जी सकारात्मकता असते ती कायम घरात स्थिर राहते आणि जी नकारात्मकता असते ती कधीच उंबरठ्यावर सुद्धा कधीच शिरकाव करत नाही, लगेच नष्ट होते. कुणाचीच नजरबाधा तुमच्या घराला लागणार नाही. दर शुक्रवारी पौर्णिमेला अशा पद्धतीने तुमच्या घरात तुम्ही कापूर जाळू शकता. कापूर घ्यायचा, थोडेसे अख्ख्या तांदळावर कापूर जाळा, त्यावर दोन चार लवंग, थोडीशी दालचिनीची पावडर, चिमूटभर मोहरी, गुलाबाच्या पाकळ्या सुकवून ठेवलेल्या असतील अतिशय उत्तम, नसतील दोन पाकळ्या गुलाबाच्या टाका आणि या सर्व वस्तू जाळून त्यावर लोबान किंवा गुगल टाका आणि सगळीकडं तो धूर पसरवा.